आत्मा नमस्ते ग्रँडमास्टर.
आत्मा नमस्ते. आत्मा नमस्ते मॅम. माझे नाव स्मिता पाटील, मी कोल्हापूरहून बोलते. अं, माझा रेकीचा प्रवास कसा झाला आणि मी कशी रेकीला जॉईन झाले याबद्दल थोडंसं मी सांगते की माझे <clears throat> मी ऍक्च्युली तुमचे म्हणजे व- एक वर्ष ते दीड वर्षापासून मी तुमचे व्हिडिओ बघत होते युट्यूबला. पण काय म्हणतात की सगळं व्यवस्थित असलं की माणसाला त्याच्यात हे वाटत नाहीये. आणि हे काय म्हणजे असं माझं रेकी काय हे काय मला एवढं काही वाटत नव्हतं. पण तुमचे नंतर जादूचे सेशन पण मी थोडेफार बघितले होते अं, ह्याच्यावरती युट्यूबला तुमचे पहिला जो जा, जादूचे सेशन झालेले त्याचे पण काही भाग बघितले. आणि त्याच्यानंतर मी वर्ष दीड वर्ष तुमचे व्हिडिओ बघितले. त्याचा पहिला रेकीचा पहिला लेवलचा मेडिटेशनचा व्हिडिओ पण मी डाउनलोड करून ठेवलेला युट्यूबला आणि ते ऐकत होते. कधी कधी मला म्हणजे तब्येतीचा वगैरे काय प्रॉब्लेम झाला तर माझं मी ते करत होते की आठवण त्यामुळं. आणि वर्ष दीड वर्ष असंच घालवलं की काय हे काय पण म्हणजे अं, विश्वास ठेवला नाही किंवा माझं निगेटिव्हिटी किंवा माझ्याकडे ओव्हर थिंकिंग असल्यामुळं मी काय ते हे केलं नाहीये. आणि दोन हजार तेवीसला दोन हजार चोवीस बावीस जुलै दोन हजार चोवीसला मी रेकीला जॉईन झाले. आणि मी ते त्याच्या अगोदर दीड वर्ष बघत होते. आणि दोन हजार तेवीसला अचानकपणे माझ्या मिस्टरांचा जॉबचा जॉबचा फटका बसला, म्हणजे जॉब गेला. आणि त्याच्यानंतर पण मी म्हणजे वर्षभर ते इकडे तिकडे जॉबसाठी बघत होते. असं करत करत वर्ष गेलं. आणि एक वर्षांनी मला रेवती पाटील माहित ग्रँडमास्टर झालेल्या, त्या माझ्या गावाल्याच आहेत. ती माझी मैत्रीण आहे रेवती पाटील. तिनं मला सांगितलं की तिला जूनमध्ये मला फोन आला तिचा आणि ती म्हणायला लागली की बोलता बोलता बोलली की मी रेकी जॉईन केली आहे आणि असं असं मला आठ दिवसात मला चांगले अनुभव यायला लागलेत. मग मी म्हटलं आता मला पण काहीतरी करायला पाहिजे, मी पण जॉईन करते. आणि मी जुलै चोवीस जुलै मला ऍड हे करायला चोवीस जुलै मला झाले, म्हणजे चोवीस जुलै दोन हजार चोवीसला मी रेकी जॉईन केले. आणि पहिली लेवल झाली मॅम आणि दुसरी सेकंड लेवल करणार त्या शक्तिपाता दिवशीच मिस्टरांना अटॅक आला ब्रेन स्ट्रोकचा. <clears throat> मग त्यामुळं ते सेकंड लेवलचे पण मी हॉस्पिटलमध्येच शक्तिपात घेतला. तिथले सेशन पण थोडेफार मी तिथं जसं जमेल तसे मी अटेंड केले. आणि त्याच्यानंतर पण तुम्ही घरी आले, घरी आल्यानंतर पण मला काय जमेना.
मला चांगलं आठवते की आपण तिथं शक्तिपात दिला आणि का दिला की तुमची एनर्जी लेवल वाढावी आणि तुम्ही तिथल्या तिथे त्यांना रेकी ऊर्जा पुरवावी. हो ना स्मिता?
पुरवावे. हो.
हा, आणि स्मिता तिथं बसून त्यांना पॉवर बॉल द्यायच्या हॉस्पिटलमध्ये, स्वतःही मेडिटेशन करायच्या आणि त्यांनाही पॉवर बॉल देत होत्या.
आणि बरोबर. जवळजवळ पंधरा दिवस मी हॉस्पिटलमध्येच होते. नंतर घरी आल्यावर पण मग ते फिजिओथेरपी चालू होते म्हणून मॅम तुम्ही सांगितलं की आता तुम्ही तुम्हाला जम जमत नसेल तर तुम्ही हे करा म्हणून मग मी गॅप केला. नंतर गॅप केल्यानंतर तिसरी लेवल डिसेंबरमध्ये केली मॅम आणि डिसेंबर डिसेंबरमध्ये झाली.
हं, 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 हं.
त्याच्यानंतर ग्रँड मास्टरला घ्यायचं तर जरा इकॉनॉमिकली प्रॉब्लेम होता, तरी पण मॅम मी आपोआप मला लिंक जॉईन झाले होते. मी तुम्ही बोललात पण मॅम की तुम तुम्हाला ब्रह्मांडीय ऊर्जा तुमच्याशी कनेक्टेड आहे, तुम्ही ऍडमिशन घ्या. पण इकॉनॉमिकली प्रॉब्लेम होता म्हणून मी म्हटलं जाऊ दे ठीक आहे. आणि असं करत करत मला बाराव्या रेकी मास्टरला ऍडमिशन घ्यावं लागलं. पण मला प्रत्येक वेळेला रेकीनं खूप साथ दिली मॅम. प्रत्येक वेळेला मला रेकी मदत करत होती. पण माझ्यातली काय म्हणतात की हे असल्यामुळे निगेटिव्हिटी किंवा काय निगेटिव्हिटी माइंडमुळं मी त्याच्यात ऍडिस हे करत नव्हते की त्याचा लाभ घेत नव्हते. पण नंतर ग्रँड मास्टरला आल्यापासून मला जवळजवळ मॅम पन्नास टक्के फरक पडलेला आहे. मी म्हणजे खूप छोटी छोटी कामं झालेली आहेत. आणि जी माझी आता गाडी सगळी रुळावरती आलेली आहे. तुम्हाला मी परवा पण बोलले की आता सगळी कामं व्हायला लागलेली आहेत. आणि मेन म्हणजे माझे मिस्टर पण चांगले झालेत आता, व्यवस्थित चालतायत फिरतायत. आता त्यांचं काय मला बघावं लागत नाही, नाहीतर सात आठ महिने मला त्यांचीच सेवा करण्यात गेले सगळे, त्यांच्याशीच मला सगळे करण्यात गेले. आणि दुसरा एक अनुभव सांगायचा मॅम, आम्ही दिवाळीमध्ये <clears throat> कोकणात गेलो होतो फिरायला आणि कोकणातून येताना आमच्या गाडी
अधिक थोडासा आवाज वाढवा. अधिक थोडासा आवाज वाढवा. हा.
हम्म, कोकणात फिरायला गेलेलो आणि येताना अ, येते वेळी मी म्हणजे गाडीत बसलेलो, पण काहीतरी अ, गाडीचं हे होईल म्हणजे काय माहित मला मनातच असं वाटायला लागलं.
हं.
आणि मी बसते वेळी पण सिम्बॉल्स टाकले तर, आणि येता येते वेळी पण सिम्बॉल्स टाकत टाकत आले. आणि नेमकी कोल्हापूरला एक चार पाच किलोमीटर अंतर राहिलेलं आणि मॅम गाडीचा टायर फुटला. आणि नशीब की तिथं जवळच गॅरेज मिळालं आणि सगळे पटापट म्हणजे तिथं गॅरेज पण लवकर मिळालं, गॅरेजमध्ये पण सगळे अवेलेबल आणि आमची गाडी पण लवकर पटकन त्यांनी हे करून दिली. कुणालाच म्हणजे काहीच हे झालं नाहीये. जवळजवळ अशी फरफटत गेलेली गाडी, टायर फुटला आणि आणि काहीच म्हणजे हे झालं नाहीये. आणि मी सिम्बॉल्स टाकत आले, अगदी चार पाच किलोमीटरच अंतर होतं घरापासून, तरी पण ते, आणि ड्रायव्हर पण चांगले होते, मग त्यांनी ते टायर आणि ते म्हणाले राम भरोसे कसे तरी जावा. मग घरी आलो तर व्यवस्थित सुखरूप घरी पोहोचलो सिम्बॉल्समुळे. असे बरेच मला किरकोळ किरकोळ म्हणजे छोटे छोटे भरपूर अनुभव येत गेलेले आहेत.
हं.
त्याच्यानंतर आत्ता परवा ते म्हणजे दोन वर्ष झालं माझे आमचे ह्याचे प्रॉव्हिडंट फंडाचे वगैरे काहीच हे नव्हते, त्याच्यासाठी पण मी कॉमन मध्ये पण रेकी देत होते आणि <clears throat> त्याच्यानंतर रेकी पण देत होते, सिम्बॉल्स टाकत होते, ते पण काम झालं मॅम.
कशाचं?
ह्याचं पी एफचं
वाव, एवढ्या दिवसाचं थांबलेलं काम.
काम, हा ते पण झालं. आणि Thank नाही thank you thank you तर रोजच बोलते.
Thank you म्हणा युनिव्हर्सला. <laughs>
असे अचानकपणे सगळे खूप म्हणजे सरप्रायझिंग असं. आणि मी जास्त करून सिम्बॉल्स मी त्याच्यानंतर मी माझ्या मिस्टरांना जेव्हा फिजिओथेरपीला बाहेर दुसऱ्या डॉक्टरांच्याकडे घेऊन जात होते तेव्हा म्हणजे काही जाण्यासाठी मला सोर्स नव्हता इथून. मग मी फक्त घरातून बाहेर पडते वेळी मॅम चकोरी सिम्बल्स टाकून जात होते आणि मला खरोखर काहीतरी कुणाची तरी हेल्प व्हायची, मदत व्हायची. आणि ह्यांना ते बघून कोणतरी गाडी म्हणजे शेअर शेअर तरी कोणतरी करायचं किंवा कोणतरी भेटायचं असं व्हायचं. जेव्हा जेव्हा मी सिम्बॉल्स टाकत गेले तेव्हा तेव्हा मला प्रत्येक ठिकाणी चांगले अनुभव यायला लागले. पण मी म्हणजे माफी पण मागते तुमची पण आणि रे ब्रह्मांडीय ऊर्जेची, कारण मला खूप वेळा ब्रह्मांडीय ऊर्जेनं मला किती वेळा जागृत केलं, खरं मी माझ्यातल्या जडबुद्धीनं किंवा माझ्या निगेटिव्हिटीमुळं मी अजिबात त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. मी दोन वर्ष जर वाया घालवली नसती तर जॉबचा पण प्रॉब्लेम आला नसता, माझ्यावर ही सिच्युएशन पण आली नसती. दोन हजार तेवीसलाच जर मी जॉईन केलं असतं तर माझ्याकडे हा प्रसंगच आला नसता, कुठल्याच मला संघर्षातून जावं लागलं नसतं. पण माझ्या चुकीमुळं मी हे केलं, पण आता नाहीये. मला आता खूप ह्याच्यातून स्वतःला आणि स्वतःच घडवत आहे आणि घड घडणार पण आहे. स्वतःमध्ये खूप मला बदल करायचा, अंतर्बाह्य सगळंच बदलून जायचंय मॅम. खूप खूप धन्यवाद तुमचे पण आणि ब्रह्मांडीय ऊर्जेचे पण खूप खूप. त्याच्यानंतर <clears throat> मला गुरु पण इतके चांगले भेटलेत की मॅम तुम्ही इतके चांगले म्हणजे पॉवरफुल मेडिटेशन बनवलेत. <clears throat> अगदी उच्च स्तरापासून खालचे म्हणजे अगदी खाली स्तरापर्यंत कोणीही जरी घेतलं तर इतके सुंदर मेडिटेशन, इतके पॉवरफुल आहेत की इतके तगडे बनवलेत, असे कुठेच नाही आहेत मॅम. त्यामुळे तुमचे मला गुरु असे लाभलेत की मी स्वतःला पण भाग्यवान समजते. आणि मॅम तुमचे मानावे तेवढे खरंच तुम्हाला सॅल्यूटच माझा तरी. आणि खूप खूप धन्यवाद, कोटी कोटी धन्यवाद मॅडम. <clears throat> त्याच्यानंतर मला व्हर्च्यूचे हे जास्त खूप आवडतात मेडिटेशन, मी सारखे तेच करत असते. चक्रांच्या पेक्षा पण मला व्हर्च्यू मध्ये जास्त हे वाटतं. <clears throat> इतके छान केलेले आहेत. आणि आणि मला अजून खूप माझ्यामध्ये स्वतःमध्ये खूप मला अंतर्बाह्य बदल घडवून आणायच्यात मॅम. आणि आताची स्मिता आणि नंतरची स्मितात मी दुसरं सेकंड टाइमला मी जेव्हा देणार आहे अनुभव तेव्हा मी खूप खूप माझ्यात बदल झालेला असणार आहे आणि इतके तगडे मी अनुभव देणार आहे मॅम. मी तुम्हाला शब्द देते की माझ्या गुरुला मी शब्द दिलेला आहे, माझ्या गुरुसारखं असं कुठंच भेटणार नाही. खूप खूप धन्यवाद मॅडम. आणि मला एवढंच जास्त बोलता येते, मला जास्त व्यक्त नाही करता येत. <laughs> आणि मला सगळ्यांनी ऐकून घेतल्याबद्दल पण सगळ्या
म्हणजे व्यक्त होता येत नाही. तुम्ही तर स- एक ना पण पीएफचं काम झाल्यामुळे अधिक जास्त आत्मविश्वास वाढला हो ना स्मिता?
हो हो दोन वर्षापासून रखडलेलं म्हणजे मॅम सगळंच आयुष्यभराची सगळं आपण जिथं ज्या ह्याच्यात केलेलं असते तेच अडकून राहिलं होतं.
<laughs> हा.
हं.
नक्कीच सगळे स्वप्न पूर्ण होणार आहे.
त्यामुळे
आपल्याला जे जे हवं आहे ते ते सर्व होणार आहे. ऊर्जा प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट देत असते. कधी एखाद्या गोष्टीला वेळ लागू शकतो आणि त्याचं कारण आपण निर्माण केलेले ब्लॉकेजेस.
हो.
हो ना?
हो.
जसं आपण पॉझिटिव्हिटीकडे येतो, जसं आपण ऊर्जा ग्रहण करायला, ऊर्जा द्यायला एखाद्या गोष्टीला शिकतो, तसं ते नकाशिखांत बदल आयुष्यामध्ये होत राहतो. आणि नक्कीच स्मिता, अं, बदल घडवलाच आहे, भरपूर घडला आहे, आतून बदल घडलेला आहे. फक्त काय आपण म्हणतो ना ते मेकओव्हर राहिलाय करायचा, तो पण होऊन जाईल, काळजी करू नका.
होऊन जाणार. मी ते सांगितलं ना, सेकंड टाइमला मी जेव्हा अनुभव सांगणार आहे तेव्हा मी खूप बदललेले असणार आहे. मी ती स्मिता वेगळीच असणार आहे मॅम. मी तुम्हाला शब्द देते. आणि माझ्या गुरूंच्यासाठी तर मी सगळं म्हणजे खूप मला असेच गुरु भेटलेत की मी काय म्हणजे मला शब्दच व्यक्त करायला हे नाहीयेत, एवढं हे आहेत. आणि तुमचं खरंच मी कोटी कोटी सलाम करते तुम्हाला, कारण तुम्ही एवढे मेडिटेशन एवढं खूप छान बनवले, एवढं असं कुठंच नाहीये असे बनवलेले, इतके सुंदर आहेत सगळे, पॉवरफुल बनवलेले. आणि तुम्ही सगळं अगदी साधी साध्या गोष्टी पण तुम्ही किती अगदी आम्हाला बारकाईने सांगता. खूप सगळ्यांच्यावर म्हणजे असं नाहीये की बाबा ठीक आहे, प्रत्येकाची तुम्ही अगदी विचारपूस करून सगळं व्यवस्थित, कधी कुठल्या गोष्टीवर रागवत नाही काय नाही. तुमचं स्मित हास्य बघूनच मी खरं म्हणजे भारावून जाते. एक दिवस जरी नाही मला <laughs> मेडिटेशन चुकलं तरी पण खूप मनाला होतं.
तुम्ही असे मॅडम, तुम्ही रागवत नाही, मला राग आला तरी रागवता येत नाही, हो की नाही मग? <laughs> एक वर्ष झालं असेल स्मिता?
आम्हाला गुरु हो मॅम, चोवीस ला अटेंड केलेले, एक वर्ष झालं. तेच ना. आणि तुम्ही पहिल्या स्टार्टिंगला मी घेतलं तेव्हाच तुम्ही मला बोलला की यस नाव आहे म्हणजे यस नावाचे सगळे असे संघर्ष संघर्षच करून येतात. आणि सेम तसंच झालं मला. सुरू केली पहिली लेवल अगदी माझी छान गेली, सेकंड पासून सगळं संघर्ष संघर्ष करतच इथपर्यंत आले.
कदाचित तुम्ही जर तेव्हाही ऊर्जेसोबत जुडलेल्या नसत्या स्मिता, तर तुम्ही या सगळ्या गोष्टीमधून सहजतेने निघू शकल्या नसत्या.
न- नसते.
हं. तेव्हा एक ऊर्जेने केवढी सोबत दिली त्या संकटामध्ये आपल्याला.
शक्यच नव्हतं मॅम. तेच ना.
तुम्हाला सहारा होता ऊर्जेचा, की काही असो की नसो मी पॉवर बॉल देऊ शकते, काही असो की नसो मी स्वतःला दुरुस्त ठेवू शकते. तेव्हा ती हिंमत दिली ना ऊर्जेनी. कदाचित तुमच्या आयुष्यामध्ये आपण, तुम्ही आता एक शब्द वापरला काय मॅम, मी रेकीसोबत अगोदरच जुडले असते ना तर हा वेळ आलाच नसता. नाही, ती डेस्टिनी असते. ओके, एखाद्या गोष्टीची डेस्टिनी असते की स्मिता तुझ्या आयुष्यामध्ये हा संघर्ष येणार आहे, या संघर्षाला लढण्यासाठी ताकद अगोदर तुला तुझ्यामध्ये निर्माण करायची आहे, ती निर्माण करण्यासाठी ऊर्जेसोबत जोड, हे तुम्हाला संकेत होते.
तेच ना, मी दीड वर्ष
संकट आलेच असते, आलेच असते, पण अधिक जास्त धैर्यानं सोबत दिल्या गेली असती, पण तरीही ऊर्जेची सोबत असल्यामुळे धैर्य होतच.
हो. <clears throat> धैर्यानं. तेच ना, म्हणजे दीड वर्ष मी जॉईन होऊन पण म्हणजे काय म्हणतात की जडबुद्धी किंवा काय म्हणजे असं निगेटिव्हिटी काहीतरी आपण मनात हा हे काय असतं असं हे करून काही म्हणजे हेच केलं नाही, लक्ष दिलं नाही. एवढे व्हिडिओ मी सांगते काय फर्स्ट लेवलचा मेडिटेशनचा मी डाउनलोड पण केले, मी ते पण पाहत होते, तरी पण मला बुद्धी झाली नाही की बाबा असं आपण काहीतरी ह्याच्यात हे व्हायला पाहिजे. <clears throat> जाऊ दे, पण देर से बेस्ट.
हा, देर आहे, दुरुस्त आहे आणि छान प्रकारे तुम्ही प्रवास केला.
<clears throat> दुरुस्त आहे.
ग्रँड मास्टरच्या प्रवासामध्ये काहीच कुठेच खंड पडला नाही, हे सुद्धा तेवढंच महत्वाचं.
हा तेच.
त्यासाठी ब्रह्मांडाला thank you म्हणा, आहे ना?
Thank you, रोजच thank you बोलते मॅम. आणि म्हणजे मला तर वाटत पण नव्हतं की मी ग्रँडमास्टर होते की नाही, कारण कसं वाटायचं की बापरे आता दोन तीन लेवलमध्ये असंच गेलेलं आहे, होते की नाही होते की नाही, करत करत शेवटी तुम्ही बोललात की घ्या ऍडमिशन, घेतल्याशिवाय होणार नाहीये. मग मी मनावरच घेतलं, म्हटलं काही होऊ दे. आणि मी त्या दिवशी अक्षरशः मॅम म्हणजे हे ह्याच्याकडे गेले आणि माझ्या कानातले टॉप्स दिले, त्याचे पंचवीस हजार जमा केले आणि मग तुमचे फी भरली, असं केलं मी. पण मी म्हटलं आता काही झालं तरी सोडायचं नाहीये, पण करायचंच ग्रँडमास्टर.
धन्य
<laughs> कानातले टॉप्स मला कधी पण मिळतील, पण म्हटलं हे हे आता सोडणार नाही.
धन्य.
एकदा थांबले पाठी तर म्हटलं आणि परत मी थांबणार.
पण अं, स्मिता, जे अशक्य होतं किंवा जे खूप रखडलेलं होतं ते युनिव्हर्सने तुम्हाला दिलं. पण तुम्ही जेवढा बघा, त्यांनी जेवढा एफर्ट टाकला एनर्जी एक्सचेंज म्हणा सगळ्या गोष्टींसाठी, पण त्यांनी ब्रह्मांडाने तुम्हाला तुमचं मोठ्यात मोठं स्वप्न पूर्ण करून दिलं, हो की नाही?
हा केलं. खूप म्हणजे खूप. आणि इथून पुढे पण होणारच आहे. तेच मी म्हटलं ना की माझ्यात खूप मी स्वतः अजून माझ्यामध्ये खूप मी बदल करणार आहे अजून खूप. तेवढं जेवढं मला मला अंतर्बाह्य पूर्ण बदलायचं आणि माझ्या मुलांना दाखवायचंय की ती मम्मा कशी होती ना आताची मम्मा कशी आहे ती, सगळ्यांना दाखव दाखवायचंय. <clears throat> मी कसं ना मॅम म्हणजे सगळं जास्त कुणाशी व्यक्त होत नाही.
Yes,
मी तुम्हाला सांगितलं होतं की मी कुणाशी म्हणजे पहिल्यापासून माझा स्वभाव आहे की मी एकटं एकटं राहायची सवय लागलेली मला असं, त्यामुळे मी कुणाशीच मिक्स म्हणजे रिलेटिव्ह वगैरे असं कुणाशीच हे नाही. त्यामुळे मला आता पूर्ण बदलून जायचंय, सगळंच मला माझ्यामध्ये बदल करायचं, सगळ्यांना सरप्राईजच द्यायचंय, म्हणजे की नाही नाही ती कशी होती ना आत्ताची कशी झाली. तोपर्यंत मी घरी घरी कुणालाही माहित नाही, माझ्या मिस्टरांना.
नक्कीच.
ते फक्त मुलांना म्हणतात मम्मी काय तर करत असते, हातात हलवत असते काय तर, कारण ते पॉवरबॉल वगैरे आपण करताना ना ते बघतात सकाळी मी करत असते, ते म्हणतात काय जे चाललेलं असते काय माहित, काय तर जादू करत असते उगीच आपलं काय तर करते. मी काहीच कुणाला अजून ग्रँडमास्टर झालेलं पण मॅम कुणालाही माहित नाही, माझ्या मुलांना नाही, माझ्या मिस्टरांना माहित नाही, कुणालाच माहित नाही.
डायरेक्ट युट्यूब वरूनच दाखवायचं का त्यांना आता?
म्हणूनच आम्हाला सेकंड सेकंड अनुभव मी सांगणार आहे ना, तेव्हा मी तगडे तगडं असं सांगणार आहे ना की बास म्हटलंय ना की तोपर्यंत थांबणार आहे मी, तोपर्यंत सांगणारच नाही आहे ना की काय माझ्यात हे झालं ते. <laughs> म्हणजे मुलांना देणार लगेच.
केव्हा देणार तो? किती दिवसाचा टार्गेट? पंधरा दिवस, आठ दिवस?
दो, एक दोन महिन्यात बघा मॅम, मी सगळे परत सेकंड अनुभव मला येणारच आहेत.
तुमचा आत्मविश्वास तुम्हाला नक्कीच जिंकून देणार आहे स्मिता. आणि खरंच बघा, आपण तुम्ही एक टॉप्स मोडले, त्या आता आपल्याकडे पीएफ आला आहे, येणार आहे, त्यामध्ये जे काही सगळ्या गोष्टीची पॉझिटिव्हिटी झाली आहे त्यामध्ये टॉप्सच टॉप्स करत राहिले तरी दररोज वेगळं घातलं ना तरी पण चालेल, हो ना?
बर. <laughs> हो.
<laughs>
मला एवढं मिळाले की त्या त्याची गरजच नाही. मी त्याच्यापेक्षा एवढा मोठा मला दागिना मिळालेला आहे ना हा ग्रँड मास्टर रेकी.
बर,
आणि त्याची काय मला <clears throat> मला रेकीशी जुडल्यापासून असं कुठल्या म्हणजे असं याच्याबद्दल हव्यास असा राहिलेलाच नाहीये.
खरंच आहे. आनंदी आनंद आणि आनंदी आनंद.
हे महत्व
<laughs>
सगळं आनंदी आनंद.
ओके, नक्कीच.
<clears throat> धन्यवाद धन्यवाद मॅडम रेकीचे आणि तुमचे पण खूप खूप धन्यवाद. मला जेवढं व्यक्त होता येतं होत तेवढं मी व्यक्त केलेलं आहे.
खूप धन्यवाद. नक्कीच. आणि म- माझी स्मिता एवढी बोलली ना, माझ्यासाठी हे खूप आहे. मला नव्हतं माहिती स्मिता एवढं काही बोलणार आहे, पण कुठेतरी अबोल व्यक्ती दोन शब्द जरी बोलेल ते आमच्यासाठी खूप असतं. पण स्मिता, तुम्ही तर कमालच केली आणि पुढच्या दोन महिन्यात धमालच करायची आहे, ठरलंय आपलं, हो ना? नक्कीच.
Thank you, thank you ma'am.
ही ब्रह्मांडीय ऊर्जा असाच तुमचा व्यक्तिमत्व विकास घडवून आणणार आहे स्मिता.
खूप खूप धन्यवाद तुमचे पण आणि ब्रह्मांडीय ऊर्जेचे पण खूप खूप मनापासून धन्यवाद आणि मला खूप धन्यवाद.
एक एक पायरी पुढे चढत जाणार आहे. आयुष्यामध्ये अनेक स्वप्न राहिले होते,
<laughs>
अनेक स्वप्न राहिले होते पूर्ण व्हायचे, अ, अजूनही राहिले आहेत, ते आपल्याला पूर्ण करायचे आहेत. रिव्हर्स जर्नी झालेली आहे जवळजवळ दहा ते वीस वर्षांनी, ती आता बीइंग मध्ये आणायची आहे, ती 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 आता दिसू द्यायची इतरांना सुद्धा, असं म्हणायचं आहे मला. ओके, रेकी बीइंग मध्ये मध्ये आणायची आहे की मी रोज जगते ना ऊर्जावान जगते, मी रोज जगते ना ऊर्जेसह जगते आहे, आनंदी स्वच्छंदी मस्त ते फुलपाखरासारखी छान.
हो.
ओके, नक्कीच. खूप धन्यवाद. Thank you, thank you, thank you.
खूप खूप धन्यवाद.
आत्मा नमस्ते.